राम मंदिर लोकार्पण सोहळ्याचं निमंत्रण आता Uddhav Thackeray आणि पवार यांना मिळणार असल्याची शक्यता आहे. सरकारने तयार केलेल्या निमंत्रितांच्या यादीमध्ये ठाकरे आणि पवारांचं नाव दिसतंय, त्यामुळे लवकरच Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांना निमंत्रण मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराच्या लोकार्पणाचा आणि उद्घाटनाचा सोहळा होणार आहे. रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि या सोहळ्यासाठी देशभरातल्या व्हीव्हीआयपींना आमंत्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यापैकीच आता राज्य सरकारने जी यादी तयार केली आहे त्यामध्ये Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांचं सुद्धा नाव असल्याची माहिती मिळते आहे. त्यामुळे या लोकार्पणाच्या सोहळ्याचं Uddhav Thackeray आणि Sharad Pawar यांना निमंत्रण तर दिलं जाईल, मात्र हे दोघे सुद्धा बावीस जानेवारीला अयोध्येमध्ये जाणार का हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे, कारण Sharad Pawar यांनी त्यांची भूमिका आधीच स्पष्ट केलेली आहे. याविषयी बोलूया, दीपक अहिर आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. दीपक, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच व्ही एच पीचे आलोक कुमार यांनी आम्हाला दिलेल्या पुढारीला दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की शिवसेनेचे Uddhav Thackeray शिवाय राष्ट्रवादीचे Sharad Pawar, अजित पवार आणि शिवसेनेचे एकनाथ शिंदे यांचे जे नावं आहेत ते त्यांच्या इन्व्हायटी लिस्टमध्ये आहेत.
हम्म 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 हम्म
म्हणजे इन्व्हायटी लिस्टमध्ये ज्यांना ज्यांना निमंत्रण दिले जाणार आहेत त्या सर्वांचे नावं त्या लिस्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे आणि अशा ह्या इन्व्हायटी लिस्टमध्ये महाराष्ट्राच्या नेत्याचा समावेश आहे.
हम्म
शिवाय देशामध्ये अरविंद केजरीवाल, अखिलेश यादव यांच्या नावाचा समावेश केला गेला आहे. आणि आता सध्या जेव्हा राजकारण रंगलंय रामाच्या निमंत्रण निमंत्रण यादीवरून, तर सध्या पुढारीकडे ही जी माहिती आली आलोक कुमार यांच्याकडून, त्यांनी एक स्पष्टता या ह्याच्यामध्ये आली आहे असं पाहायला मिळतंय.
ठीक आहे, धन्यवाद दीपक या सगळ्या माहितीसाठी.